उत्तर प्रदेशातल्या हाथरस इथे फुलरई गावात एका सत्संग कार्यक्रमाच्या वेळी झालेल्या चेंगराचेंगरीत सुमारे नव्वद जणांचा मृत्यू झाला आहे. कार्यक्रम संपल्यावर भाविक तिथून निघताना ही चेंगराचेंगरी झाली. हाथरसचे जिल्हाधिकारी आशिष कुमार यांनी माध्यमांना ही माहिती दिली. जखमींवर जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रकरणाच्या चौकशीसाठी उच्चस्तरीय समिती स्थापन केल्याचं त्यांनी सांगितलं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी या दुर्घटनेबद्दल तीव्र शोक व्यक्त केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकसभेतल्या आपल्या संबोधनादरम्यान या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे. पीडितांना शक्य ती सर्व मदत देण्याचं आश्वासन त्यांनी दिलं आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनीही दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे. केंद्र आणि राज्य सरकार यांच्याकडून प्रत्येक मृताच्या वारसाला चार लाख रुपये तर जखमींना एक लाख रुपये आर्थिक सहाय्य दिलं जाणार आहे. बचावकार्य युद्धपातळीवर राबवण्याचे आणि या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी दिले आहेत.